रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले चारकोप तालुका विधानसभा वतीने शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आला. कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश नेते, कामगार नेते प्रकाश बनसोडे, चारकोप तालुका अध्यक्ष जगदीश झाल्टे, मालाड तालुका अध्यक्ष सुनील गमरे, हरीश मांडवीकर, श्याम पासी, बबन बनसोडे, उत्तर मुंबई जिल्हा सरचिटणीस अनिल कोकणे, प्रवीण झा, राजेश साळवे, हेमंत दळवी, रवींद्र पासी, सागर झाल्टे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर मुंबई जिल्ह्याच्या चारकोप विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय जगदीश झाल्टे यांच्या कार्यक्रमाने यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आजच्या ज्या शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा, मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रम जगदीश झाल्टे यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो की शालेय शिक्षणाच्या संबंधित असलेले विद्यार्थ्यांना वह्या वाटप करणं किंवा अनेक काही गोष्टी वाटप करणं म्हणजे जगदीश झाल्टे हे सातत्याने कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप विधानसभेचे तालुका अध्यक्ष म्हणून जे कार्यरत काम करतात, अशा तालुका अध्यक्षाचा मी मनपूर्वक अभिनंदन करीन की आपण एक जनसंपर्क जोडण्याचं काम ह्या वह्या फक्त आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना नव्हे तर उत्तर भारतीय असो कुणी असो सगळ्या विद्यार्थ्यांना वह्या देण्याचं काम जगदीश झाल्टे यांनी केलेलं आहे. या प्रसंगी मी त्यांचं खरोखर मनापासून कौतुक करेन. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय नेते प्रकाश बनसोडे, महाराष्ट्राचे नेते, आमचे जिल्ह्याचे नेते अनिल कोकणेजी, श्याम पासीजी, आमचे तालुक्याचे पदाधिकारी हेमंत दळवीजी, बाबा बनसोडेजी या सगळ्यांनी परिश्रम घेऊन आजचा कार्यक्रम यशस्वी केला. याबद्दल पुन्हा एकदा या मुलांना आपल्या शालेय विद्यार्थ्याची कुठली गरज लागली तर जगदीश झाल्टे यांच्या कार्यालयामध्ये काय लागेल ती वस्तू देण्याची ती तयारी ठेवतील अशी अपेक्षा करतो. जय भीम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप विधानसभेच्या वतीने आज आपण इथे वह्या वाटप गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेले आहे. ह्या कार्यक्रमाला प्रकाशजी बनसोडे, हरीश मांडवीकर, सुनील गमरे, दीपू बनसोडे, हेमंत दळवी, श्याम पाशी आणि त्यांच्याबरोबर इतर कार्यकर्ते आलेले आहेत. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बळकट हात करणारे समाज कल्याण मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांना उद्देश म्हणजे यांना सांगतो मी की इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये एक मजबूत पार्टी आहे, पण काही समाजकंटकामुळे ही पार्टी धोक्यात आलेली आहे. तर मी आठवले साहेबांना विनंती करीन की अशा धोक्यांपासून सावध राहा, कारण हे लोक ॲलिगेशन मास्टर आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नाव खराब करतात. हे जे पक्षात येतात हे ॲलिगेशन मास्टर आहेत, फेरीवाल्यांचे हप्ते घेणारे आहेत किंवा BMCला लेटर टाकणारे आहेत, असा समाज आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणालाही करा, पण अशा व्यक्तीला करा की ज्याच्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ऑफिस टाकायची ताकद पाहिजे, ज्याच्याकडे दोन बस भरायची ताकद पाहिजे, असा तालुका अध्यक्ष किंवा असा जिल्हाध्यक्ष असायला पाहिजे. एवढेच बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर मुंबई जिल्ह्याच्या क्षेत्रामधील तालुका चारकोप तालुका अध्यक्ष जगदीशभाई झाल्टे यांनी आज लहान शालेय मुलांसाठी मोफत नोटबुक वितरणाचा कार्यक्रम हाती घेतला. या अनुषंगाने ते प्रत्येक वर्षी काय ना काय कार्यक्रम राबवत असतात. प्रत्येक वर्षी म्हणण्यापेक्षा प्रत्येक 1-2 महिन्याने काही ना काही लोकांच्या चांगल्यासाठी कार्यक्रम राबवत असतात. विद्यार्थ्यांना ह्या वयामागून एकच संदेश द्यायचा आपल्याला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जर बालमित्रांनो आपल्याकडे चांगले शिक्षक नसतील, चांगले गुरु नसतील, चांगली शाळा नसेल तर चांगली विद्या आपल्याला हासिल करता येणार नाही. प्रथम आपले गुरु आपले आईवडील असतात, त्याच्यानंतर आपले शिक्षक असतात, त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा घ्यायची असते, चांगलं शिकायचं असतं. मोठे मोठे थोर लोक त्यांनी अतिशय वाईट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी खडतर तपश्चर्या करून अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी यशस्वी होऊन साता साता समुद्रापार झेंडा आपला देशाचा रोवलेला आहे. तर याला आणि याला केवळ आणि केवळ फक्त शिक्षण हेच महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही शिक्षण घ्याल तेवढं कमी असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं शिक्षण घेतलेलं आहे, एवढं शिक्षण घेतलेलं आहे की आजपर्यंत कुठच्याही देशातील एखाद्याही विद्यार्थ्याने एवढ्या पदव्या हासिल केलेल्या नाही आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप तालुका विधानसभा अध्यक्ष माननीय जगदीश झाल्टे यांच्या सौजन्याने प्रत्येक वर्षी गरजू, हुशार आणि ज्या लोकांना परिस्थितीमुळे शिक्षणात काय आर्थिक अडचण येते अशा लोकांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जातं. त्यामुळं या तालुक्याचं कार्य उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये एक नंबरवर आहे आणि कुणी त्याला प्रशस्तीपत्र देण्याची गरज नाही. जगदीश झाल्टे 17-18 वर्षे या तालुक्याचं अध्यक्षपद करतात. प्रत्येक वर्षी काही ना काय कार्यक्रम असतो. आठवल्यांच्या हाकेला ओ देऊन धावणारा हा तालुका आहे आणि पक्षाची यशस्वी वाटचाल कशी होईल याकडे जातीने लक्ष दिलं जातं. काही नेमलेले पदाधिकारी आता पदावर आलेले आहेत. त्यांनी मागे एका चॅनलला मुलाखत देताना सांगितलं की 17 वर्षात या तालुक्यात कामच झालं नाही. अरे तुला दोन दोन रुपयाची लाज वाटली पाहिजे. भीमशक्ती आणि शिवशक्तीचा कार्यक्रम या चारकोप तालुक्यात आठवले साहेबांच्या आदेशावरून झाला.
त्यावेळेला तू ह्याच तालुक्यामध्ये ठाण मांडून बसला होता. तुझं पक्षात काही योगदान नसताना, तुझी लोकप्रियता काही नसताना तुला नेमलेलं आहे, तुला लोकांनी निवडून दिलेलं आहे, निवडून दिलेलं नाही. त्यामुळं आपली अवकात ओळखून कोणावर टीका टिप्पणी करत असताना जबाबदार व्यक्तीनं पक्षात सर्वांना बरोबर घेऊन जायचं असतं. कोणावर टीका टिप्पणी करू नये. आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाला मानणारे खंदे कार्यकर्ते आहोत. आठवले साहेबांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. महिला आघाडीच्या नेत्या सीमाताई आठवलेंच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. आम्हाला कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या शिफारशीची गरज नाही, कारण देशामध्ये ज्या 26 राज्यात आठवले साहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि जगाबाईच्या कार्याला कुणाच्या सोम्या गोम्याच्या सर्टिफिकेटची गरज नाही असं मला महाराष्ट्राचा नेता म्हणून वाटतं. या तालुक्यात वह्या वाटपासाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप करताना ज्या चारकोप तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली त्या सर्वांना मी रिपाईचा नेता म्हणून माननीय आठवले साहेब, सीमाताई आठवले यांच्या वतीनं धन्यवाद देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.